नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्य कर्मचारी अधिकारी संदर्भात दिनांक तेरा जून रोजी निर्गमित करण्यात आलेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी किंवा अधिकारी संदर्भात दिनांक तेरा जून रोजी निर्गमित करण्यात आलेले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय किंवा जी आर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी अधिकारी संदर्भात दिनांक तेरा जून रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, two important government decision G R were issued on thirteen June regarding state employee officer. राज्य कर्मचारी किंवा अधिकारी संदर्भात दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. पहिला आहे ग्रामपंचायत कर्मचारी. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व भविष्य निर्वाह निधी, त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच किंवा उपसरपंच यांच्या मानधन तसेच सदस्य बैठक भत्ता इत्यादी अदा करणे याकरिता वित्त विभागाने अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी आठशे वीस पॉईंट छप्पन्न कोटी इतका निधी माहे, एप्रिल, मे व जून या तीन महिन्याचा खर्च भागवण्यासाठी या विभागास उपलब्ध करून दिला आहे. तसेच सदर निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात माहे, एप्रिल, मे व जून या कालावधीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच व उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी हे रक्कम या ठिकाणी अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान रक्कम रुपये दोनशे पाच चौदा डबल झिरो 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 रुपये इतका निधी या ठिकाणी वितरित व खर्च करण्यास सदर शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. दुसरं जी आर आहे वन विभागातील अधिकाऱ्यांना कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी लागू. भारतीय वनसेवामधील अधिकाऱ्यांना वाटप वर्ष दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा या कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी लागू करण्यात येत आहे. यामध्ये नऊ अधिकाऱ्यांना कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. बघा, या संदर्भातील सविस्तर जी आर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे. बघा, पहिलं जी आर आहे भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांना वाटप वर्ष दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा या कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी म्हणजे ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रेड लागू करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग, दिनांक आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. बघा, शासन आदेश काय सांगतोय. केंद्र शासनाच्या पर्यावरण व वने मंत्रालयाद्वारे संदर्भ क्रमांक एक येथील या पत्रान्वये भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांकरिता या विविध श्रेणीमध्ये पदोन्नती देण्याकरिता मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक दोन येथील या अन्वये प्राप्त प्रस्तावाच्या अनुषंगाने तसेच भारतीय वनसेवा वेतन नियम एकोणीसशे अडुसष्टचे नियम तीन एक तळटिपेसह अनुसार केंद्र शासनाच्या नागरी सूचीमधील खालील विवरणपत्रात या दर्शवलेल्या पदोन्नतीकरिता पात्र भावसे संवर्गातील अधिकाऱ्यांना त्यांची ज्या वर्षी सेवेची नऊ वर्ष पूर्ण होतात ते वर्ष दर्शवून त्यांच्या नावासमोरील रकाना चारमध्ये दर्शवलेल्या दिनांकापासून कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी म्हणजे ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ग्रेड पे मॅट्रिक्समधील स्तर बारा मंजूर करण्यात येत आहे. भावसे अधिकाऱ्यांचे नाव, वाटप वर्ष आणि कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी लागू होण्याचा दिनांक Kulraj Singh, Rakesh Sepat, Rahul Patil, Siddhesh Sarvedkar, Madhavraj G R, K J Bawale Wable, Shri U S Sawant, Shri N V Kale, Shri Sumant Solke. बघा, कनिष्ठ प्रशासकीय श्रेणी लागू होण्याचा दिनांक देखील तुमच्या समोर आहे. एकूण सन दोन हजार चौदा ते पंधरा आणि दोन हजार सोळा हे या ठिकाणी वाटप वर्ष आहे. दिनांक तुम्ही पाहू शकता दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस असा आहे. सदर शासन आदेश हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने डॉक्टर रवी किरण गोवेकर, मुख्य वन संरक्षक मंत्रालय. प्रत देखील तुम्ही पाहू शकता. हे झालं पहिलं जी आर. त्यानंतर दुसरं जी आर पाहू शकता. सन दोन हजार पंचवीस सव्वीस सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता तसेच ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी यासाठी शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग, तारीख आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. बघा शासन निर्णय काय सांगतो. एकूणच सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतन व भविष्य निर्वाह निधी तसेच ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच यांच्या मानधन, सदस्य बैठक भत्ता इत्यादी अदा करण्यासाठी मागणी क्रमांक एल दोन वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन सात एक ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदान एकतीस सहाय्यक अनुदान दो वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर या लेखा शीर्षाखाली वित्त विभागाने अर्थसंकल्पीय तरतूद या ठिकाणी आठशे वीस कोटी छप्पन्न लाख मंजूर केले आहे. त्यापैकी वित्त विभागाने वित्त विभागाने या ठिकाणी दोनशे पाच पॉईंट चौदा कोटी इतका निधी माहे एप्रिल, मे व जून या तीन महिन्याचा या ठिकाणी या तीन महिन्याचा खर्च भागवण्यासाठी विभागास उपलब्ध करून दिला आहे. सदर निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. दुसरं आहे शासन निर्णय सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मागणी क्रमांक एल दोन प्रधान शीर्ष वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन झिरो सात मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने शून्य सात शून्य एक ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदाने वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर एकतीस सहाय्यक अनुदाने अंतर्गत माहे, एप्रिल, मे व जून या कालावधीतील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे वेतन, सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी रक्कम अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदान रक्कम दोनशे पाच कोटी चौदा लाख इतका निधी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. तिसरा निर्णय आहे या विभागाच्या एकूणच या विभागाच्या शासन निर्णय क्रमांक व्ही पी एफ दोन हजार सतरा क्रमांक सत्तावीस परा तीन दिनांक सहा जानेवारी दोन हजार अठरा अन्वये राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे किमान वेतन तसेच शासन निर्णय क्रमांक व्ही पी एम वीस एकोणीस चौदा ऑगस्ट दोन दोन हजार एकोणीस अन्वये सरपंच उपसरपंच यांचे मानधन व सहाय्यक सदस्य बैठक भत्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला आहे. तथापि सदर सहाय्यक अनुदान अदा करण्यासाठी विकसित केलेल्या ई आर पी प्रणाली सद्यस्थितीत बंद असल्याने सदर ई आर पी प्रणाली पूर्वीप्रमाणे हे सुरळीत होईपर्यंत सहाय्यक अनुदान जिल्हा परिषद यांना वितरित करून जिल्हा परिषदेमार्फत संबंधितांना अदा करण्यास संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांना संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये मान्यता देण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक चार येथील या शासन निर्णयानुसार वरील रक्कम हे खर्च करण्यासाठी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे हे नियंत्रण अधिकारी तसेच उपसंचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी उपसंचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पंचायत राज पुणे यांनी या अर्थसंकल्पीय प्रणालीवर निधी प्राप्त झाल्यानंतर ज्या प्रयोजनार्थ निधी वितरित करण्यात आला आहे त्या प्रयोजनार्थ खर्च करावा. सदर निधी खर्च झाल्यानंतर त्याबाबतचे खर्चाचे विवरण व उपयोगिता प्रमाणपत्र हे न चुकता शासनास सादर करावे. तसेच सदर निधी पूर्ण खर्च झाल्याबाबत नियंत्रक अधिकाऱ्यांच्या या प्रमाणपत्रासह पुढील निधी मागणीबाबतचा प्रस्ताव हे शासनास सादर करावा. उपरोक्त आर्थिक वर्षातील खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे आहरण व संवितरण अधिकारी यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी खर्च करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकाऱ्यांची राहील. तसेच वित्तीय नियमावली महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका यानुसार वेळोवेळी वित्त विभागाने निर्म निर्गमित केलेल्या अटी आणि शर्तीनुसार सदर निधी खर्च करून कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची देखील दक्षता घेण्याची जबाबदारी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष पुणे यांची राहील. सदर खर्च मागणी क्रमांक एल दोन वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन झिरो सात मानधन व इतर भत्ते यासाठी अनुदाने झिरो सात झिरो एक ग्रामपंचायतीचे सरपंच सदस्य यांचे मानधन व इतर भत्ते आणि कर्मचाऱ्यांचे किमान वेतन यासाठी अनुदान अनिवार्य एकतीस सहाय्यक अनुदाने वीस त्रेपन्न दहा बेचाळीस वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या तरतुदीतून भागवण्यात यावा. सदर सहाय्यक अनुदान वेतनेतर हे सशर्त स्वरूपाचे आहे. सदर शासन निर्णय हे वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक या अन्वये दिलेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने उपसचिव महाराष्ट्र शासन प्रती देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य कर्मचारी किंवा अधिकारी संदर्भात दिनांक तेरा जून रोजी निर्गमित करण्यात आलेले हे दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.